स्क्रुटिनी होऊन बाकीच्या परतावा तुम्हाला देण्यात येईल.
हां, म्हणजे एकूण तंत्रज्ञानाचा वापर यामध्ये वाढवला जाईल.
हो.
GST अधिक पारदर्शक करायचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि ऑनलाईन पद्धतीमुळे चुका असतील, भ्रष्टाचार असेल, विलंब असेल, यामध्ये कितपत आणि कसा परिणाम होईल, तो कसा कमी होईल?
आता गव्हर्नमेंटनी ऑनलाईन हा जो आपण प्रकार म्हणतो त्याच्यामध्ये 3-4 प्रकारे बदल केलेले आहेत. एक म्हणजे त्यांनी ई इनव्हॉइस सुरू केलेला आहे. या ई इनव्हॉइसमुळे आता काय झालं आहे की ई इनव्हॉइस 5 कोटीच्या वरती ज्यांचा टर्नओव्हर आहे त्यांना ई इनव्हॉइस कंपल्सरी आहे. जर का ई इनव्हॉइस केला तर ॲटोमॅटिकली ते जे GST return भरणार आहेत त्याच्यामध्ये हा दाखवला जातो ॲटोमॅटिक. त्यामुळे सेल न दाखवणं हा प्रॉब्लेम होणार आहे. दुसरा प्रकार की गुड्स किंवा माल न देताच बिलं द्यायची. तर आता ई इनव्हॉइसच्या बरोबरच ई इनव्हॉइस पण सुरू केलेला आहे गव्हर्नमेंटनी. या ई इनव्हॉइसमुळे काय होतं की माल जेव्हा निघतो आणि तो पोचतो याचं गव्हर्नमेंटच्याकडे ट्रॅकिंग असतं. ते RFIDनी तो ट्रक तिकडे गेला की नाही हे कॅल्क्युलेट करू शकतात आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे स्पेशल मशिनरी आहे. त्यामुळे परत खोटी बिलं देणं म्हणजे माल सप्लाय न करता सेलची बिलं तयार करणं हे आता दिवसेंदिवस कठीण होणार आहे.
म्हणजे गैरप्रकारांना चाप लागू शकेल आता.
चाप लागेल.